खरं तर आपण या गोविंदांमध्ये पाहू शकतोय. असंच आपल्यासोबत जोडले राहत आणि यानंतर थेट जाऊया दादरमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा dahihandi चा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणून आमचे प्रतिनिधी धनंजय दैवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, तुम्ही दादरमध्ये आहात, तिथलं सध्याचं काय वातावरण पाहायला मिळतंय, काय उत्साह पाहायला मिळतोय?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता हंडीला सुरुवात झालेली आहे आणि महिला गोविंदा पथक जे आहे ते या ठिकाणी सलामी देताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर आतापर्यंत हे तिसरं महिला गोविंदा पथक आहे जे या ठिकाणी आता सलामी देत आहे आणि मानाची हंडी जी आहे ती पहिल्या गोविंदा पथकाने महिला गोविंदा पथकाने फोडलेली आहे. आपण जर पाहिलं तर आकर्षक असा उंच हा मनोरा आता मानवी मनोरा रचताना या महिला गोविंदा जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर दरवर्षी या ठिकाणी दादरमध्ये असाच उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आणि आता सुद्धा जर आपण पाहिलं तर ही हंडी लागलेली आहे आणि या ठिकाणी महिला गोविंदा पथकाकडून ही हंडी जी आहे ती फोडताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं उत्साहाचं वातावरण आणि हंडी जी आहे ती फुटलेली आहे आणि बोल बजरंग बलीचा जयघोष जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अगदी आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्या उपाययोजना या ठिकाणी देखील करण्यात आलेल्या आहे आणि मोठ्या संख्येने गोविंदा पथकं जी आहेत ती या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि महिला गोविंदा पथकाचा सहभाग जो आहे तो यावेळेस सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळतो.
हो हम्म हम्म
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता गोविंदा पथकं जी आहेत त्यांनी हंडी फोडलेली आहे आणि जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे यंदाही ही हंडी जी आहे ती मानाची हंडी असते आणि मानाची हंडी जी आहे ती फुटलेली आहे आणि गोविंदा पथकामध्ये या ठिकाणी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे यंदाही दादरच्या या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते गोविंदा पथकं यायला सुरुवात झालेली आहे.
हो
सकाळपासूनच जे आहे उत्साहाचं वातावरण संपूर्ण परिसरात होतं. मुंबई ही खास आकर्षण आहे ती म्हणजे गोविंदा पथकांसाठी आणि इथे उंचच उंच दहीहंड्या लागतात आणि या ठिकाणी आता म-, मनोरे जे आहेत ते रचले जाताना आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म हम्म
मुंबईच्या विविध ठिकाणी राज्यभरातून जे आहेत ते गोविंदा पथकं येतात, आपली सलामी देतात, आपले थर रचतात, नवा विश्वविक्रम जो आहे तो करताना पाहायला मिळतो आणि यंदा सुद्धा नवीन विश्वविक्रम जो आहे तो करताना कोणता ना कोणता गोविंदा पथक जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी उत्साहाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतं आणि अनेक गोविंदा पथक आपल्यासोबत, अ, या ठिकाणी महिला गोविंदा पथक आपण त्यांचे कुठून आलेला आहात आणि कसं वातावरण आहे?
हो
आम्ही अंधेरीवरून आलोय. खूप चांगलं वातावरण, खूप आनंद मिळतोय.
हो नक्कीच धनंजय, खरं तर महिला मंडळाने ही dahihandi फोडलेली आहे आणि मोठा उत्साह आपण पाहू शकतो.
सराव कधीपासून करत होता, किती महिने सराव सुरू होता आणि आज आता तुम्ही मानाची हंडी